नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. संजय काकांमुळे जिल्ह्यात नॅशनल हायवे निर्माण झाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. सांगली लोकसभा मतदारसंघात अवघे दोन दिवस प्रचारासाठी उरले आहेत. अशातच देशाचे सर्वाधिक निधी देणारे मंत्री आणि संजय काकांवर प्रेम असणारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आज जतमध्ये महाविजय संकल्प सभा संपन्न झाली. यावेळी संपूर्ण जत तालुका व परिसरातील सर्व नागरिक आणि मतदारांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यावेळी नितीन गडकरी यांनी संजय काकांसारखा खासदार होणे नाही, त्यांनी माझ्याकडे शंभर दीडशे चकरा मारला असतील, आमची ही कामे करा, आमचे हे प्रश्न आहेत ते सोडवा, इतका जनतेसाठी तळमळ असणारा दुसरा नेता नाही. आज सांगली जिल्ह्यामध्ये सिंचन योजनेच्या माध्यमातून जे पाणी शेत शिवारापर्यंत पोहोचले आहे ते फक्त खासदार संजय काका यांच्यामुळेच, असेही ते म्हणाले. संजय काकांना दिलेले मत हे विकासाला दिलेले मत आहे आणि आपल्या जिल्ह्याचा विकास संजय काकाच करू शकतात, असेही ते म्हणाले. त्यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी.
मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला हे पाणी दिसून राहिलं आहे, तुमच्या भागात हे पाणी आलं, याचं श्रेय कोणाला आहे? कोणाला आहे? तुम्हाला माहिती नसेल, मी दहा वर्ष ते खासदार आहे, मी दहा वर्ष खासदार आणि मंत्री आहे. या भागामध्ये पाणी आणण्याचं श्रेय कोणाला असेल तर या भागाचे खासदार संजय पाटील यांना, संजय काकांना. मला माहिती नाही, इथल्या रस्त्याकरता, इथल्या सिंचनाकरता त्यांनी माझ्या घरी कमीत कमी शंभर दीडशे चकरा मारल्या. म्हणजे दरवेळेला आले की कागद घेऊन यायचे. आता ते येऊ शकत नाही माझ्या घरी. कारण काय माहिती आहे तुम्हाला? ते माझ्या घरी येऊच शकत नाही याचं कारण त्यांना मला सांगण्याकरता कामच शिल्लक राहिलं नाही. <laughs> अं? तर आता पुढचं तुम्ही संजय काकांना निवडून द्या, पुन्हा एकदा आमचं सरकार आणा, तुमची अपेक्षा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीये, वचन तुम्हाला देतो. <clears throat> दोन हजार चौदा पूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग फक्त सदोतीस किलोमीटर होता. संजय काका असतील, खाडे साहेब असतील, गाडगीळ असेल, सगळे माझ्याकडे सारख्या चक्रात दिल्लीत मारायचे. आणि आज किती आहे लांबी? पाचशे एकोणतीस किलोमीटर, म्हणजे चारशे ब्याण्णव किलोमीटर एन एच वाढला, म्हणजे चौदा पटीनी या सांगली जिल्ह्यात वाढला. याचे श्रेय कोणाला असेल तर संजय काकांना.
मी सत्तावीस जानेवारीला आष्टाला आलो होतो, पेठ नाका ते सांगली भूमिपूजना करता. या रस्त्यावर मी खूप शिव्या खाल्ल्या, खूप खराब रस्ता होता. संजय काका माझ्याकडे आठ दहा वेळा आले आणि आता मी आलो, थोडा मला आता जरा चेहऱ्यावर आनंद आहे, कारण त्या रस्त्याचं काम सुरू झालं, दहा बारा टक्के झालाय आणि पुढच्या सहा महिन्यात सांगली ते पेठ या रस्त्याचं काम पूर्ण होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो. महत्वाचं काम म्हणजे मी पुण्यापासून बंगलोरपर्यंत एक मोठा रस्ता बांधतो आहे आणि या रस्त्याची अलाइनमेंट करत असताना पुण्याच्या रिंग रोड पासून सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातला जो दुष्काळी भाग आहे त्या भागातून हा रस्ता घेतलेला आहे. ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची महाराष्ट्रात दोनशे सहा किलोमीटर लांबी आहे आणि त्यापैकी मला तुम्हाला सांगता आनंद होतोय की चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबी सांगली जिल्ह्यातली आहे आणि हा रस्ता आपलं जीवन बदलवेल असा मोठा हायवे होतो आहे. मला आनंद आहे की मी रस्त्यावर काही आता फार बोलत नाही, कारण तुम्ही जाता रस्त्यावरून जाता तर तुम्हाला दिसतच आहे काम झालंय म्हणून. पण या देशामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यात मी सांगितलेली सगळी कामं का झाली? आज संजय काकांनी या कामाची मागणी केली म्हणून झाली, हे जसं सत्य आहे तसं संजय काका खासदार झाले, मी खासदार झालो, मोदीजी खासदार झाले आणि मंत्री बनले, प्रधानमंत्री बनले, मी मंत्री बनलो त्यांच्यामुळे आणि म्हणून मी हे काम करू शकलो. त्यामुळे हे जे काही कामं झाली त्याचं खऱ्या अर्थाने श्रेय मला किंवा संजय काकाला नाही आहे. चिंताच करू नका, कुठल्याही भानगडीत पडू नका, अपक्ष उमेदवाराला तर चुकून निवडून आणू नका. ना घर का ना घाट का बीच में लटकता. दिल्लीतही सरकार नाही आणि महाराष्ट्रातही सरकार नाही, तर काय करणार आहे बिचारे? जर तुम्हाला पुन्हा एकदा जेवढा विकास झाला याच्या दहा पट विकास करायचा असेल, या जत भागात, सांगली जिल्ह्यातल्या मागासलेल्या भागात उद्योग आणायचे असतील, चांगले रस्ते बनवायचे असतील, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल, तर मी कोणाची खोटी तारीफ करणारा माणूस नाही आहे. मी दहा वर्षाच्या अनुभवावर सांगतो की संजय काकासारखा खासदार नाही जो इमानदारीने तुमचं भविष्य बदलवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काही विचार करू नका, ताई माई अक्का विचार करा पक्का आणि कमळाची बटन दाबा. बस तुम्ही फक्त एकच काम करा, बाकी आमच्याकडे.
संजय काकाची गॅरंटी मी देतो, मी त्यांच्या मागे उभा राहीन आणि जेवढी दोन चार पाच पर्सेंट कामं बाकी राहिली असतील ती सगळी पूर्ण करून देईल असा विश्वास तुम्हाला देतो. फक्त तुमचा प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा संजय काकांच्या बाजूला राहू द्या आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली संजय काकांना निवडून पाठवून पुन्हा एकदा दिल्लीमध्ये शिवशाही आणि रामराज्याची स्थापना करण्याकरता एनडीए भारतीय जनता पार्टीला सहकार्य करा.